केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी घेतलं मुख्यमंत्री शिंदेंच्या बाप्पाचं दर्शन. फडणवीसांच्या बाप्पाच्या दर्शनानंतर लालबागला जाणार. शरद पवारांनी घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. जावई सदानंद सुळे आणि नात रेवतीनंही घेतलं लालबागच्या राजाचं दर्शन. लाडकी बहीण योजनेसाठी शेतकरी कर्जमाफी आणि विकासाच्या कामांनंतर होमगार्डचा भत्ता थांबवण्याची सरकारवर नामुष्की, जितेंद्र आव्हाडांसह मविआचा आरोप. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बोलावली सर्व आमदारांची बैठक. सह्याद्री अतिथीगृहावरती बैठकीचं आयोजन. विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार असल्याची माहिती. मनोज जरांगे पाटलांची प्रकृती खालावली. बीडच्या परळी आणि केजमधील घोंगडी बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना आली भोवळ. अंतरवाली सराटीमध्ये उपचार सुरू. मराठा आरक्षणासाठी धर्मवीर संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या प्रदेशाध्यक्ष राजश्री उंबरेंचं आठ दिवसांपासून उपोषण. पालकमंत्री सत्तारांसोबतची बैठक निष्फळ.